प्रत्येक कामाची गॅरंटी राहणार. तुम्ही बघू शकता, माझा उंचा पुढे आहे. तुम्ही याला बैलगाडी शर्ट सुद्धा तयार करू शकता. याची किंमत मालकाने 90,000 सांगितलेली. तर तुम्ही व्यवहाराला गेले तर कमी असं बोलून, पण तुम्ही याला बैलगाडी यूज करू शकता, कारण बघू शकता एकदम ॲग्रेसिव्ह आणि ते दोन्ही खांद्याने पळणार आहे मस्तपैकी. तुम्ही समोर जाऊन व्यवहार करा, मस्तपैकी कॉन्टॅक्ट वगैरे करा. उंच पुरा आहे आणि एकदम ॲग्रेसिव्ह, बघू शकता, दोन्ही साईड धरलेला आहे. मग तुम्ही विचार करू शकता किती ॲग्रेसिव्ह बैल आहे. तर हा एक खिल्लारी बैल जोडा आहे, प्रत्येक कामाची गॅरंटी राहणार आहे. याची किंमत 1,30,000 जोड्याची किंमत सांगितलेली. तुम्ही समोर समोर जाऊन व्यवहार करू शकता मस्तपैकी. बघू शकता, काळा पिवळा एकदम असं उंच पुर जोडा आहे. शेती कामासाठी तुम्ही याला वापरू शकता आणि बैलगाडी सुद्धा तुम्ही याला तयार करू शकता. मालकाचा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये 100% भेटेल. समोर समोर जाऊन व्यवहार करा मस्तपैकी बघा आणि समोर समोर व्यवहार करा. तर समोर व्यवहार बसला ते कमी असं पण करण्यात जातात. तर समोर समोर व्यवहार करा मस्तपैकी. हा एक प्रत्येक कामाची गॅरंटी राहणार आहे. याची किंमत त्यांनी 40,000 सांगितलेली. त्यांच्या एक दावा राहते मस्तपैकी. हा सिंगल राहिला होता, 40,000ची किंमत सांगितली. याला तुम्ही बैलगाडी साठी सुद्धा तयार करू शकता. मालकाचा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये 100% भेटेल. आणि समोर समोर व्यवहार करा मस्तपैकी. आणि समोर गेल्यानंतर थोडे व्यवहार बसला कमी जास्त पण करण्यात जाते. कॉन्टॅक्ट करा. 40,000 मालकाने सांगितले. हा एक सिंगल आहे, प्रत्येक कामाची गॅरंटी राहणार, पांढऱ्या कलरमध्ये. याची किंमत 1,30,000 त्यांनी सांगितली असती, पण असं काय सांगितलेलं नाही त्यांनी. मस्तपैकी 40,000 त्यांनी किंमत सांगितली, 35-40 हजार. तर समोर समोर जाऊन व्यवहार करा मस्तपैकी, कॉन्टॅक्ट करा आणि व्यवहार करा. तुम्ही बघू शकता, उंच पुरा आहे, एकदम असा ॲग्रेसिव्ह आहे. तुम्ही याला बैलगाडी 100% त्या गोष्ट. तुम्हाला आपला हा व्हिडिओ कसा वाटला, इन्फॉर्मेशन व्हिडिओ, आणि चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा विसरू नका. आहे की काळ्या कलरमध्ये, याची किंमत पण सुद्धा 40 ते 30 हजाराच्या दरम्यान सांगितलेली आहे. उंच पूर आहे. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा पण विसरू नका. आणि तुम्हाला कसल्या प्रकारचे बैल बघायचे तुम्ही कमेंट सांगू शकता. याची किंमत 40,000 ते 30 हजाराच्या दरम्यान आहे. समोर समोर जाऊन व्यवहार करा, कॉन्टॅक्ट करा आणि तुमचा बैल खरेदी करा. तर तुम्हाला व्हिडिओला कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि चॅनल सबस्क्राईब करा पण विसरू नका.